हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण news नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. aurangabad जिल्ह्यात नुकतेच रुजू झालेले जिल्हाधिकारी sunil chavan यांनी प्रथमच गंगापूर दौरा केला असून अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. दहेगाव बंगला येथील आप्पासाहेब घुसळे यांच्या शेतात मूग पिकांची कापणीचं पर्यवेक्षण करण्यासाठीच्या प्रयोगास क्षेत्रीय प्रत्यक्ष भेट देऊन ऑनलाईन पद्धतीने निरीक्षण नोंदवत शेडनेटची पाहणी सुद्धा केली आहे. त्याचबरोबर गंगापूर शहरातील न्यू हायस्कूल, देवगिरी ग्लोबल येथील कोविड सेंटरची, उपजिल्हा रुग्णालय आदींची पाहणी करून रुग्णांची चौकशी करून गंगापूर तहसील कार्यालयात सर्व अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी sunil chavan म्हणाले, कोरोना आजाराबद्दल सामान्य जनतेच्या मनात प्रचंड भीती आणि गैरसमज आहेत, परंतु या आजाराबद्दल भीती बाळगण्याचं कारण नसलं तरी सर्वांनी योग्य ती खबरदारी घ्यावी लागणार आहे, असं म्हणत शासनाकडून करण्यात येत असलेल्या सर्व सूचनांचं योग्य ते पालन करण्यात यावं, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
जास्त पेशंट घ्यायचे. दहेगावला 14,000च्या आसपास बेडची व्यवस्था आम्ही तात्पुरतं धोरण केली. थर्मल रेंजची व्यवस्था मेडिकल कॉलेज आणि हेडगेवारच्या मदतीने आपण सुरू केलेली.
या आढावा बैठकीला सर्व लोकप्रतिनिधी, खाजगी डॉक्टर्स, शासकीय डॉक्टर्स, सर्व यंत्रणांतील अधिकारी, माध्यमकर्मी उपस्थित होते.
साधारण दोघे जरी चांगले झाले तरी काही पेशंट 20-20 4-4 दिवस त्यांना त्यांची रोगप्रतिकारक शक्ती म्हणून, अँटीबॉडीज म्हणून इतरांना हा रोग बरा करण्यासाठी मदत होऊ शकते.
पाहुयात आमचे प्रतिनिधी दत्तात्रय जोशी यांनी घेतलेला हा सविस्तर स्पेशल रिपोर्ट.
कृपया याला सहकार्य करा. परिषद IAS probationer Shri Sagar, SDO, तहसीलदार, गटविकास अधिकारी, PI, SDPO हे सगळे होते. गंगापूरचं जे कोविडच्या नियंत्रणाचं काम आहे त्याच्यामध्ये याचा आढावा घेतला. मी एका दोन कोविड सेंटरला भेटी दिली, तिथल्या व्यवस्थेची पाहणी केली. मला या माध्यमातून सगळ्या नागरिकांना सांगायचं की आपल्याला ही जी पॅन्डेमिक आहे, जो आपण महामारी म्हणतो, त्याला आळा घालायचा असेल तर आपण स्वतःला स्वयंशिस्त लावणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी मास्क वापरलं पाहिजे. Mask is the best vaccine. Mask हा पूर्णतः मुखपट्टीसारखा तोंडाला बांधलेला पाहिजे, तोंड आणि नाक एकत्र. ते कुठेही रुमाल, गमछे, ओढण्या चालणार नाही. सेकंडली, सगळ्यांनी हात धुवायचं, म्हणजे हात धुण्याची प्रक्रिया ही अतिशय मस्त आहे. या रोगामध्ये हे सगळ्यात म्हणजे जालीम उपाय हा आहे. आणि त्याच्यानंतर सोशल डिस्टन्सिंग, एकामेकापासून 2 गज का अंतर ठेवला पाहिजे. प्लस मी नागरिकांनी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे. गरम पाणी पिणे, वाफ घेणे, काढे पिणे, या अशा गोष्टीला महत्त्व आहे. कारण आपली जी भारतीयांची जीवन जगण्याची पद्धती होती पूर्वीच्या काळी, ती खरोखर चांगली होती. आपण बाहेरून आल्याच्या नंतर कधी घरामध्ये यायच्या आधी पाय धुवूनच घरात जायचो. त्याला आपण बदललेल्या परिस्थितीमध्ये त्याच्यात बराच बदल केला. आपण बूट वापरायला लागलो, पाय धुवायचे कार्यक्रम बंद झाले. ते आता आपल्याला पुन्हा सुरू करायचे. प्लस आम्ही जी कोविड केअर सेंटरची व्यवस्था केली, त्याच्यानंतर पेशंटसाठी ते कमी सिमटम्सचे आहेत, थोडासा जास्त असेल तर DCSCमध्ये त्याच्यामध्ये आम्हाला डॉक्टरांची मदत आहे, फिजिशियन त्याच्यामध्ये आहेत आणि एखादा पेशंट जर सिरियस असेल, त्याला श्वास घ्यायचा त्रास होत असेल, इतर काही प्रॉब्लेम असेल तर त्याला आपण औरंगाबादला रेफर करतो DSCमध्ये. औरंगाबादमध्ये घाटी मेडिकल हॉस्पिटल, घाटी रुग्णालय, त्याच्यानंतर MGM आणि कमलनयन बजाज. तर माझ्या मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नागरिकांना आव्हान आहे की पुढच्या काळात मी सगळ्या नागरिकांना मास्क वापरणं म्हणजे माझा विनंती राहणार आहे की सगळ्यांनी मास्क वापरला पाहिजे. तुम्ही सेफ राहिले तर तुमचा परिसर सेफ राहणार आहे. जे नागरिक मास्क वापरणार आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही 500 रुपये दंड हा म्हणजे मला दंड करावा ह्या मताचा मी नाही, परंतु कुठंतरी शिस्त लागली पाहिजे म्हणून हा दंड आकारणार आहे. आणि माझ्या SDOला सांगितलं दंड केल्याच्या त्याला एक मास्क देऊन टाका, ज्याच्यामुळं त्याच्या जीवन जगण्याच्या प्रक्रियेमध्ये बदल होईल. आणि आपण पुढच्या काळात अँटीजन टेस्ट करणार आहोत. अँटीजन टेस्ट बाजाराच्या गावात करणार आहोत. जी मंडळी सातत्याने फिरते, व्यापारी आहेत, भाजी विकणारे आहेत, फेरीवाले आहेत किंवा इतर.